नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. बघायला गेलं तर गेले 2 दिवस म्हणजे कालपासून राज्यात पावसाने उघडीक दिली आहे, परंतु राज्यात पुन्हा एकदा पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. काही भागांमध्ये या वातावरणाचा आपल्याला प्रभाव जाणवणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान जे आपला कमी दाब तयार झाला होता बंगालच्या उपसागरात, त्याचा प्रभाव हा मुख्यतः आपल्याला उत्तर भारत आणि मध्य भारताच्या काही भागांमध्ये दिसत आहे. याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला विदर्भ, मराठवाडा, कोकण किनारपट्टी व अनेक राज्याच्या भागांमध्ये झालेला दिसला. अनेक ठिकाणी महापूर देखील आला, काही ठिकाणी शेतकऱ्यांची खूप नुकसान झाली आणि हा पाऊस जितका फायदेशीर ठरला तितकाच नुकसानकारक देखील ठरला. तर उद्यापासून राज्यात कसं वातावरण राहणार आहे याचा आपण अंदाज घेणार आहे. उद्या बघायला गेलं तर 22 तारखेला आपल्याला बंगालच्या उपसागरातून एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं, विकसित झालेलं दिसत आहे आणि त्याचा काही मुख्यतः प्रभाव हा आपल्याला राज्याच्या उद्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. बघायला गेलं तर जळगाव, अकोला, नागपूर म्हणजे विदर्भाचा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये उद्या देखील पाऊस असणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. पाऊस उघडणार नाही आहे शेतकऱ्यांनो. हा जो विदर्भाचा आणि काही या भागांमध्ये आपल्याला अजून देखील पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी राहणार आहे. बघायला गेलं तर इकडं चिखली, जळगाव, त्याचबरोबर नागपूरचा काही भाग, अमरावतीचा काही भाग, वाशिमचा काही भाग, त्याचबरोबर चंद्रपूरचा काही भाग या भागांमध्ये आपल्याला 22 तारखेला दुपारनंतर पावसाचे वातावरण तयार झालेले दिसणार आहे. तसंच बघायला गेलं तर 23 तारखेला ह्या वातावरणात अधिक बदल होईल आणि जो कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे त्याचा प्रभाव हा अजून वाढेल आणि राज्याच्या बऱ्याच भागामध्ये म्हणजे विदर्भ, मराठवाड्याचा देखील काही भाग येतो त्याच्यात नांदेड, त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, वाशिमचा काही भाग, त्याचबरोबर जळगावचा काही भाग आणि नाशिकच्या काही भागांमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये 23 तारखेला आपल्याला पाऊस झालेला दिसत आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या सरींचा प्रभाव हा आपल्याला राहणारच आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 24 तारखेचं वातावरण बघायला गेलं तर 24 तारखेला कोकण किनारपट्टीला सकाळच्या सत्रात हलक्या सरी जाणवतील, इतर तर मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण 24 तारखेला दाखवलं गेलं आहे. 24 तारखेला उघड राहील, परंतु 25 तारखेनंतर वातावरणात थोडासा बदल होईल आणि 25 तारखेला राज्याच्या पुन्हा काही भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर या दोन भागांमध्ये आपल्याला राज्यात पाऊस हा कायम असल्याचं दिसत आहे. जळगाव, अकोला, नांदेड व मराठवाड्याचा काही भाग या भागात आपल्याला पाऊस दिसतोय. 26 तारखेला देखील आपल्याला विदर्भाच्या काही भागातून पाऊस सक्रिय झालेला दिसतोय. 26 तारखेला मुख्यतः या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. इकडे अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, त्याचबरोबर वाशिम, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, त्याचबरोबर नागपूर, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला 26 तारखेला पाऊस झालेला दिसणार आहे, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. हा कमी दाबाचा प्रभाव हा इतका तीव्र नसणार आहे, परंतु राज्याच्या या भागांमध्ये ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. परंतु पर्जन्य छायेच्या प्रदेशात अजून देखील पावसाची तितकी म्हणावं इतकी प्रतीक्षा कायम असणार आहे. ते त्या ठिकाणी पाऊस मात्र झालेला नाही आहे. 27 तारखेला तेच वातावरण कायम राहणार आहे. त्याच भागाला फक्त पर्जन्य छायेचा प्रदेश सोडला तर संपूर्ण महाराष्ट्राच्या भागात आपल्याला पाऊस हा 27 तारखेला देखील झालेला दिसत आहे. फक्त या पावसाचे प्रमाण आपल्याला कमी स्वरूपाचे दिसणार आहे. मुख्यतः आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला 27 तारखेला स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला, काही ठिकाणी मध्यम तर हलका असा पावसाचं क्षेत्र हे राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 28 तारखेचं वातावरण पाहायला गेलं तर 28 तारखेला ह्या कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये गेलेला दिसतोय. विदर्भाच्या काही भागांमध्ये हा पाऊस राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातून हा पाऊस उघडतोय. 29 तारखेनंतर आपल्याला मोठ्या वातावरणात हालचाली झालेल्या दिसणार आहे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं आणि व पावसाचं क्षेत्र हे निर्माण होणार आहे आणि त्याच पावसाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या काही भागांमध्ये पुढील सप्टेंबरचा जो पहिला आठवडा असणार आहे त्या आठवड्यात आपल्याला झालेला दिसणार आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर 30 आणि 31 तारखेचा देखील अंदाज पाहायला गेलं तर फक्त उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या सरी राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात कोणत्याही मोठ्या स्वरूपाचं वातावरण नाही आहे. परंतु शेतकऱ्यांनो, सप्टेंबरच्या महिन्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अनेक भागांमध्ये ज्या ठिकाणी पाऊस झाला नाही त्या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या ते आणि दुसऱ्या आठवड्यात झालेला दिसणार आहे. 1 तारखेला देखील हवामान थोडेफार कोरड्या प्रमाणात राहील, काही ठिकाणी स्थानिक वातावरण राहील आणि मुख्यतः 2 तारखेनंतर वातावरणात महाराष्ट्राच्या बदल होईल, जे आपल्याला अरबी समुद्रातून जे नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रभाव हा कमी झालेला दिसणार आहे. वातावरणात उष्णता वाढेल, अनेक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल आणि स्थानिक वातावरण होऊन पाऊस देखील होईल. बघायला गेलं तर राज्याच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस आहे? कोकण किनारपट्टीला भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा जे घाटमाथे परिसर आहे त्या भागात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु अहिल्यानगरचा काही भाग तिकडे या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. याच्या व्यतिरिक्त विदर्भाच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला. इकडे नांदेड वगैरे मराठवाड्याच्या देखील संपूर्ण भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर ह्या वातावरणात असा म्हणजे काय बदल झाला की इतका मोठ्या स्वरूपात पाऊस आला, म्हणजे राज्यात इतका जोरदार स्वरूपाचा पाऊस का पडला नेमकी? एवढं मोठं वातावरण सांगितलं पण नव्हतं, पण कोकण किनारपट्टीला पण पडला आणि विदर्भाला पडला. मुख्यतः बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही महासागरांमध्ये पावसाचे वातावरण होते आणि ज्या बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता त्यालाच मुख्यतः जो आपल्याला साथ भेटली ती अरबी समुद्रातील नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा आणि त्याच्यामुळं राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला. आणि ह्याच पावसाचा फटका हा शेतकऱ्यांना इतका त्रासदायक ठरला, म्हणजे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची शेतीची पिकं वाहून गेली, म्हणजे ह्या गोष्टी घडल्या. आणि तसं बघायला गेलं तर आता सप्टेंबरचा आठवडा म्हणजे पहिल्या आठवड्यापासून आपल्याला वळवाचा पाऊस चालू होईल आणि त्याच्यानंतर परतीच्या पावसाचा व्हिडिओ हा आपण उद्या आपल्या चॅनलवरती टाकणारच आहे की परतीचा पाऊस हा कशा प्रमाणात राहणार आहे. हा व्हिडिओ आपण पूर्ण उद्या आपल्या चॅनलच्या पेजवर टाकणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रात पाऊस उघडत नाही. अजून देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.